मी माझ्या जीवनामध्ये पाहिलेला एक भूताचा अनुभव, एक काल्पनिक असो किंवा एक दंतकथा असो, ते आज तुम्हाला सर्वांना मी शेअर करतो. 28 जून 1994ला आपल्या पारणाची गावावरती दरड कोसळली आणि बरोबर एक वर्षांनी 28 जून 1995 रोजी आपल्या सर्व मृत व्यक्तींना श्रद्धांजली म्हणून गावाने एक सार्वजनिक पूजा घालण्याचं निश्चित केलं. दिवसाची पूजा झाली, संध्याकाळी रात्री भजनाचा कार्यक्रम होता. साधारणतः माझं त्यावेळेस वय 17-18 वर्ष वयाचा आम्ही होतो. माझे काही मित्र आणि आम्ही रात्री जे भजन झालं मंदिरामध्ये, त्या भजनासाठी आम्ही सर्वजण गेलो होतो. बरोबर 11:30 12, 11:30 11:45 वाजता आम्ही भजन संपवून विष्णू खोपडे आमच्या आप्पा यांच्या घरी आम्ही सर्व मुलं त्यावेळेस झोपायला असायचो. आम्ही ते सगळं भजन संपवून आम्ही त्यांच्या घरात इथं आलो. आल्यानंतर बरोबर आम्ही घड्यामध्ये पाहिलं तर बरोबर 12 वाजले होते. आम्ही सर्व मित्रांना सर्व आम्ही बोललो की चला 12 वाजलेले आहेत. त्यावेळेस त्या दिवशी नेमका योगायोग असा होता की बरोबर त्या दिवशी अमावस्या होती आणि आम्हाला अमावस्या याची कल्पना ते 12 वाजल्याच्या घड्यात बघेपर्यंत माहिती नव्हतं. माझा एक मित्र पटकन बोलला, अरे आज अमावस्या आहे, चला आपण झोपूया. आम्ही झोपण्यासाठी तिथं ओटीवरती गेलो. आमचं ओटीवरती आमचं अंथरूण आमच्या मित्रांनी जे बाकीचे भजन आलेले होते काही टाकून ठेवलंच होतं. आम्ही 10-15 जण सगळं सलग त्या ठिकाणी झोपायचो आणि झोपण्यासाठी आम्ही गेलो. बाकीचे मित्र झोपले होते, पण माझे दोन मित्र आणि आम्ही असं अंथरुणावरती पडलो. तेवढ्यात जी माणसं आमच्याबरोबर खालच्या आवडती म्हणतात तिकडे जे गेली होती आमच्याबरोबर घरी झोपण्यासाठी, तर तो त्यातलाच एक माणूस परत असा मधल्या रस्त्याने येताना मला दिसला. तर म्हटलं हा तर मग आता गेला होता आणि हा असा परत का लगेच एवढा असा क्विक आला. तो खालच्या अंगणात नाही येईपर्यंत तो दिसला. वरच्या अंगणात जेव्हा आला तेव्हा तो मला जी व्यक्ती 28 जून 1994ला मृत पावली होती त्या व्यक्तीच्या रूपात ती समोरच्या अंगणामध्ये जवळजवळ 20-25 पावलं चालत येताना दिसली. आणि झपकन मी असं म्हणतोय बाजूला शेजारचं की टिंबटिंब व्यक्ती येताना दिसते आणि पटकन आम्ही झोपण्याचा प्रयत्न केला. झोपता क्षणी बरोबर माझ्या छातीवरती ती व्यक्ती येऊन बसली. मी माझ्या शेजारच्या माणसाला माझ्या मित्रा हलवतोय तरी तो काही त्याला सुद्धा काही कळेना मी काय करतो. त्यावेळी जोरात असा जोरात बळ करून मी हनुमंतराचं नाव घेतलं, बजरंगबली, आणि जोरात असा हात झटकला. माझ्या मित्राला जाणवलं मी आत का झाले.
त्याच वेळेस ती व्यक्ती पटकन माझ्या छातीवरनं उठून जेव्हा खाली एक लाकडी पायरी होती, त्या लाकडी पायरीवरती जेव्हा पाय टाकला ना, तो पायरीचा पाय मात्र आवाज मात्र माझ्या सर्व मित्रांना आला आणि पलीकडच्या घरातली जी खाटीवरती असणारी जी व्यक्ती झोपली होती, आमचे जवळ 80-85 वर्षाचे आमचे मामा म्हणून म्हणायचो आम्ही गणपत खोपडे, त्यांना मात्र तो आवाज जाणवला, आमच्या विष्णू अप्पांना पण तो आवाज जाणवला, आमच्या मित्रांना पण तो आवाज जाणवला आणि ती व्यक्ती धाडकन निघून गेली. आम्ही सर्व मित्रांना मी उठवले आणि घरातली सगळी मंडळी आम्ही म्हटलं असा असा प्रकार झाला. बाकीच्यांना ते खरं वाटत नव्हतं, परंतु मग आम्ही सर्वांना आम्हाला त्यांनी झोपायला आतमध्ये घेतला. आम्ही त्या रात्री आतमध्ये झोपलो. असेच परत एक 8 दिवस गेले आणि 8 दिवसानंतर जे आमचे गणपत खोपडे जे मामा होते त्यांना सुद्धा त्याच व्यक्तीने परत 8 दिवसांनी तशाच पद्धतीनं त्रास दिला. म्हणजे आपण एक साईडला म्हणतो की भूत नाहीये, भूत काय तसं कोणी पाहिलेलं नाही, भूताबाबत दंतकथा आपण खूप ऐकून आहोत, परंतु भूत काल्पनिक सुद्धा असतं आणि भूत अनुभवातून सुद्धा येतं. असा माझा स्वतःचा एक अनुभव आहे. दुसऱ्याने कोणी अनुभव घेऊ किंवा न घेऊ, पण मी पाहिलेलं एक भूत तुम्हाला सर्व मुलांना, तुम्ही आता गणपतीनिमित्त गावाला आलाय तर तुम्हाला एक माहिती असावं आपल्या गावाकडचं, म्हणून तुम्हाला एक सांगण्याचा छोटासा मी प्रयत्न केलाय. धन्यवाद.
अशाच नवीन दंतकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.